नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे इयत्ता अकरावी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत नवीन प्रवेश प्रक्रिया वेळापत्रक आलेला असून आजचा हा नवीन अध्यादेश महाराष्ट्र शासनातर्फे शिक्षण संचालक पुणे यांच्यातर्फे आलेला आहे. या अध्यादेशाच्या अंतर्गत प्रवेश फेरी क्रमांक एक दिनांक वेळ ही बदलण्यात आली असून सव्वीस मे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजूनपासून तर दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही नवीन विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे. प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी व प्राधान्यक्रम निश्चित प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया अर्ज सुरू होणार असून दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते तीन जून दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर तात्पुरती गुणवत्ता यादी ही पाच जूनला आपल्याला डिस्प्ले करणार आहेत. तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार असून दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस ते सात जूनमध्ये सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबत विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून ग्रीव्हन्स रिड्रेसलद्वारे हरकती दाखल करू शकतात. विभागीय शिक्षण संचालक कार्यालयाकडून सदर हरकतीचे निराकरण ऑनलाईन करण्यात येतील. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून सदर हरकतीबाबत अंतिम निर्णय घेण्यात येईल. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणार व एकदाच होणारी प्रक्रिया शून्य फेरी व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी अंतर्गत उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांची निवड वा शाळा निवड व वाटप होणार आहे. तसेच नऊ जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस या अंतर्गत या कालावधीमध्ये शून्य फेरी प्रवेश असणार आहे. सर्व पालकांनी विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. यामध्ये संस्था अंतर्गत कोटा, व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक कोटा तसेच विद्यार्थ्यास मिळाले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हो, विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड करून संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करायचा आहे. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी कॅप फेरी प्रवेश असणार आहे. गुणवत्ता यादीद्वारे आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड करण्यात येईल. प्रक्रिया सुरू होईल. विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड विदाऊट वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण होईल. तसेच दहा जून दोन हजार पंचवीस रोजी कॅप फेरीद्वारे प्रवेश होणार आहेत. कॅप फेरी अंतर्गत प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालयांनी ह्या विद्यार्थी वाटप यादी जाहीर. विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. म्हणजे विद्यार्थ्यांचा ज्या विद्यालयामध्ये वाटप झालं किंवा विद्यालयामध्ये निवड झाली त्या विद्यालयाचं वाटप तपशील आपल्याला दिसणार आहे. उच्च माध्यमिक विद्यालय विद्यार्थ्यांचे वाटप यादी प्राप्त होईल. फेरनिहाय टप तपशिलाची प्रसिद्ध वेब वेब पोर्टलवर सुद्धा प्रसिद्धी करण्यात येईल. त्यानंतर विद्यार्थ्यांना मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे व त्या विद्यालयामध्ये उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन मूळ कागदपत्रांची निवड करायची आहे. अकरा जून दोन हजार पंचवीस ते अठरा जून दोन हजार पंचवीस या अंतर्गत एका जर एखाद्या विद्यार्थ्याला, बघा हा सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे, त्यावरती सर्वांनी लक्ष द्यायचं कटाक्षाने. तो म्हणजे विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवरती क्लिक करा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे. त्यानंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विद्यापीठ प्र प्रवेश पद्धत पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे. एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढच्या फेरीची वाट पाहू शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. म्हणजे बघा, पहिल्या फेरीमध्ये आपलं विद्यालयाची निवड झाली आहे, आपण पहिल्या पसंतीचा क्रम दिलेला आहे आणि ते विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय अगर आपल्याला मिळाले असेल तर त्यांना संबंधित विद्यालयात प्रवेश घेणं बंधनकारक असणार आहे. हे सर्व पालकांनी नोंद घ्यायची आहे. अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही किंवा त्याचा प्रवेश नाकारण्यात आला तर अशा विद्यार्थ्यांना पुढील फेरीमध्ये नियमित राऊंड दोन ते चारसाठी अपात्र ठरवले जाईल आणि त्यांना सर्वांसाठी खुल्या असलेल्या फेरीमध्येच विचारात घेतले जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अशा प्रकारे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शेवटची जी फेरी आहे आपली क्रमांक दोनसाठी रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात ते कोटासह जाहिरात करण्यात जाहीर करण्यात येईल. अशा प्रकारची प्रोसेस आहेत. तर सर्व विद्यार्थी मित्रांना सूचना आहेत की आपण जे गोंधळून गेलात का वेबसाईट मा F Y J C website बंद झाली, चालू नाही, तर त्याचं हे वेळापत्रक आलेलं असून सव्वीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता ते तीन जून दोन हजार पंचवीसपर्यंत आपण सर्व प्रवेश प्रक्रिया विद्यार्थी नोंदणी करू शकतात. यासाठी आपल्या सर्वांना या राऊंड वनसाठी सव्वीस जो जो मे दोन हजार पंचवीस अकरा एम ते तीन जून दोन हजार पंचवीस सहा एमपर्यंत चालणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.